9 ऑगस्ट क्रांती दिन हा केवळ एक ऐतिहासिक दिवस नसून तो देशाचे स्वातंत्र्य आणि एकात्मतेचं प्रतीक आहे, असे उद्गार मुख्याध्यापक अशोक बुगडे यांनी काढले. ते कागल तालुका कला क्रीडा शैक्षणिक व सांस्कृतिक मंडळ कागल संचलित दूधगंगा विद्यालय धरणग्रस्त वसाहत कागल इथं आयोजित ऑगस्ट क्रांती दिन कार्यक्रमामध्ये बोलत होते. या कार्यक्रमप्रसंगी प्रतिमा पूजन व दीपप्रज्वलन विद्यालयाचे मुख्याध्यापक अशोक बुगडे, विश्वास पिष्टे व शिक्षकवृंद यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमामध्ये स्वातंत्र्य सैनिकांना आदरांजली वाहिली व छोडो भारत आंदोलनाच्या योगदानाला उजाळा दिला. पुढे ते म्हणाले की आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक ज्ञात अज्ञात क्रांतिकारकांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिले. त्यांच्या कार्यातून आपण प्रेरणा घेऊन आपले स्वातंत्र्य टिकवण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील ऑगस्ट क्रांती चळवळीतील विविध गावांचा उल्लेख करत क्रांतिकारकांची माहिती देऊन स्मरण करण्यात आलं. तसेच रक्षाबंधन व नारळी पौर्णिमा विषयी माहिती देताना भारतीय संस्कृतीची जोपासना आपण सर्वांनी केली पाहिजे, तसेच सणांचं पावित्र्य जपलं पाहिजे असं मत व्यक्त केलं. यानंतर विद्यालयाचे सहाय्यक शिक्षक नाथा चव्हाण यांनी भारतीय क्रांतिकारकांचे देश स्वातंत्र्य लढ्यातील योगदान याविषयी माहिती देताना सर्व विद्यार्थ्यांनी एकात्मतेनं राहणं आवश्यक असून आपण एकसंघ भारताचे नागरिक आहोत याची जाणीव ठेवली पाहिजे असं मत व्यक्त केलं. यावेळी विद्यालयातील तेजस्विनी पानसांडे, सोहम पौंडकर, रोहिणी म्हाळुंकर, अथर्व पसारे, सिद्धी मोरे यांनी मनोगत व्यक्त केली. श्रावणी पाटील हिनं रक्षाबंधन कार्यक्रमाविषयी माहिती दिली. कार्यक्रमाचे आभार तनुश्री तारदाळकर हिने मानले, तर सूत्रसंचालन हर्षदा घाटगे, अनुष्का कुणकेकर यांनी केलं. रक्षाबंधन कार्यक्रमाच्या निमित्तानं विद्यालयामध्ये सर्व विद्यार्थी व शिक्षक तसेच स्वर्गीय गणपतराव गाताडे निवासी अनिवासी बौद्धिक अक्षम विद्यालयातील विद्यार्थ्यांना व वृक्षांना दूधगंगा विद्यालयातील विद्यार्थिनी व शिक्षिका यांनी राखी बांधून रक्षाबंधन उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला. कार्यक्रमाचं खूप सुंदर असं नियोजन 9वी ब चे वर्ग शिक्षक विश्वास पिष्टे व विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी केलं. Marathi S न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.